नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजची तारीख आहे 26 नोव्हेंबर. तर आजच्या दिवशी कांद्याचे आपण बाजारभाव बघणार आहोत. तर छत्रपती संभाजीनगर आपले जे कायमचे जे आपण बाजारभाव बघतो, तर त्या ठिकाणचे आपण बाजारभाव बघणार आहोत. तर बघूया कोणत्या कोणत्या बाजार समित्यांमध्ये कसे कसे बाजारभाव आपल्याला मिळालेले आहेत.
कसे कसे बाजारभाव आपल्याला मिळालेले आहे.
तर आजची तारीख आहे 26/11/2025.
तर आजची तारीख आहे 26/11/2000 25.
तर सगळ्यात पहिले अगोदर आपण बघणार आहोत छत्रपती संभाजीनगर.
तर सगळ्यात पहिले अगोदर आपण बघणार आहोत छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरला 1941 क्विंटल कांद्याची आवक होती.
छत्रपती संभाजीनगरला 1941 क्विंटल कांद्याची आवक होती.
कमीत कमी भाव 300 रुपये, जास्तीत जास्त भाव 1050 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 675 रुपये मिळाला.
कमीत कमी भाव 300 रुपये, जास्तीत जास्त भाव 1050 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 675 रुपये मिळाला.
मुंबई कांदा बटाटा मार्केटला 8569 क्विंटल कांद्याची आवक होती.
मुंबई कांदा बटाटा मार्केटला 8569 क्विंटल कांद्याची आवक होती.
कमीत कमी भाव 800 रुपये, जास्तीत जास्त भाव 2100 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1450 रुपये इतका बाजारभाव मिळाला.
कमीत कमी भाव 800 रुपये, जास्तीत जास्त भाव 2100 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1400
खेड चाकण.
खेड चाकणला
त्याचबरोबर 1100 क्विंटल कांद्याची आवक होती.
खेड चाकण. खेड चाकणला 1100 क्विंटल कांद्याची आवक होती.
कमीत कमी भाव 800 रुपये, जास्तीत जास्त भाव 1500 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1200 रुपये मिळाला.
कमीत कमी भाव 800 रुपये, जास्तीत जास्त भाव 1500 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1200 रुपये मिळाला.
कराडला 123 क्विंटल हलवा कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1300 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1300 रुपये मिळाला.
कराडला 123 क्विंटल हलवा कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1300 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1300 रुपये मिळाला.
अमरावती फळभाजीपाला बाजार समितीमध्ये 419 क्विंटल लाल कांद्याची आवक होती.
अमरावती फळभाजीपाला बाजार समितीमध्ये 419 क्विंटल लाल कांद्याची आवक होती.
कमीत कमी भाव 800 रुपये, जास्तीत जास्त भाव 1400 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1100 रुपये मिळाला.
कमीत कमी भाव 800 रुपये, जास्तीत जास्त भाव 1400 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1100 रुपये मिळाला.
नागपूरला 2480 क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1000, जास्तीत जास्त भाव 1500 आणि सर्वसाधारण भाव 1375 रुपये इतका मिळाला.
नागपूरला 2480 क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1000, जास्तीत जास्त भाव 1500 आणि सर्वसाधारण भाव 1375 रुपये इतका मिळाला.
तसेच देवळा. देवळाला 280 क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 300 रुपये, जास्तीत जास्त भाव 805 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 800 रुपये मिळाला.
तसेच देवळा. देवळाला 280 क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 300 रुपये, जास्तीत जास्त भाव 805 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 800 रुपये मिळाला.
सांगली फळे भाजीपाल्याला 2568 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती.
सांगली फळे भाजीपाल्याला 2568 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती.
कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1700 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1100 रुपये मिळाला.
कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1700 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1100 रुपये मिळाला.
पुण्याला 9862 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1800 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1100 रुपये इतका भाव मिळाला.
पुण्याला 9862 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1800 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1100 रुपये इतका भाव मिळाला.
पुणे पिंपरीला 31 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 700 रुपये, जास्तीत जास्त भाव 1500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1100 रुपये इतका मिळाला.
पुणे पिंपरीला 31 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 700 रुपये, जास्तीत जास्त भाव 1500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1100 रुपये इतका मिळाला.
मंगळवेढ्याला 120 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 100 रुपये, जास्तीत जास्त भाव 1500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1200 रुपये होते.
मंगळवेढ्याला 120 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 100 रुपये, जास्तीत जास्त भाव 1500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1200 रुपये होते.
कामठी येथे 9 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1520 रुपये, जास्तीत जास्त भाव 2020 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1770 रुपये.
कामठी येथे 9 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1520 रुपये, जास्तीत जास्त भाव 2020 रुपये आणि सर्वसाधारण 1000 क्विंटल पांढऱ्या कांद्याची आवक होती.
नागपूरला भाव 1770 रुपये.
कमीत कमी भाव 1000, जास्तीत जास्त भाव 2000 आणि सर्वसाधारण भाव हा 1900 इतका भाव मिळाला.
नागपूरला 2000 क्विंटल पांढऱ्या कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1000, जास्तीत जास्त भाव 2000 आणि सर्वसाधारण भाव हा 1900 इतका भाव मिळाला.
तसेच पिंपळगाव बसवंत पिंपळगाव बसवंतला 1000 क्विंटल पोळ कांद्याची आवक होती.
तसेच पिंपळगाव बसवंत पिंपळगाव बसवंतला 1000 क्विंटल पोळ कांद्याची आवक होती.
कमीत कमी भाव 700 रुपये, जास्तीत जास्त भाव 4300 रुपये आणि सर्वसाधारण भाव 2700 रुपये मिळाला.
कमीत कमी भाव 700 रुपये, जास्तीत जास्त भाव 4300 रुपये आणि सर्वसाधारण भाव 2700 रुपये मिळाला.
तसेच येवल्याला 4000 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 150 रुपये, जास्तीत जास्त भाव 1590 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 650 रुपये.
तसेच येवल्याला 4000 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 150 रुपये, जास्तीत जास्त भाव 1590 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 650 रुपये.
येवला अंदरसूलला 800 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 271 रुपये, जास्तीत जास्त भाव 1050 रुपये आणि सर्वसाधारण भाव 801 रुपये.
येवला अंदरसुलला 800 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 271 रुपये, जास्तीत जास्त भाव 1050 रुपये आणि सर्वसाधारण भाव 801 रुपये.
मालेगाव मुंगसेला 12,500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 200 रुपये, जास्तीत जास्त भाव 1092 रुपये आणि सर्वसाधारण भाव 825 रुपये होता.
मालेगाव मुंगसेला 12,500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 200 रुपये, जास्तीत जास्त भाव 1092 रुपये आणि सर्वसाधारण भाव 825 रुपये होता.
सिन्नर नायगाव सिन्नर नायगावला 229 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती.
सिन्नर नायगाव सिन्नर नायगावला 229 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती.
कमीत कमी भाव 100 रुपये, जास्तीत जास्त भाव 1175 रुपये आणि सर्वसाधारण भाव 900 रुपये.
कमीत कमी भाव 100 रुपये, जास्तीत जास्त भाव 1175 रुपये आणि सर्वसाधारण भाव 900 रुपये.
मनमाड मनमाडला 1500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती.
मनमाड मनमाडला 1500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती.
कमीत कमी भाव 300 रुपये, जास्तीत जास्त भाव हा 1280 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1000 रुपये.
कमीत कमी भाव 300 रुपये, जास्तीत जास्त भाव हा 1280 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1000 रुपये.
पिंपळगाव बसवंत पिंपळगाव बसवंतला 9000 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती.
पिंपळगाव बसवंत पिंपळगाव बसवंतला 9000 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती.
कमीत कमी भाव 300 रुपये, जास्तीत जास्त भाव 2301 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1100 रुपये इतका मिळाला.
कमीत कमी भाव 300 रुपये, जास्तीत जास्त भाव 2301 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1100 रुपये इतका मिळाला.
पिंपळगाव बसवंत सायखेड्याला 1570 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती.
पिंपळगाव बसवंत सायखेड्याला 1570 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती.
कमीत कमी भाव 600 रुपये, जास्तीत जास्त भाव 1276 रुपये आणि सर्वसाधारण भाव 840 रुपये मिळाला.
कमीत कमी भाव 600 रुपये, जास्तीत जास्त भाव 1276 रुपये आणि सर्वसाधारण भाव 840 रुपये मिळाला.
भुसावळला 10 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1000 रुपये, जास्तीत जास्त भाव 1500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1200 रुपये मिळाला.
भुसावळला 10 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1000 रुपये, जास्तीत जास्त भाव 1500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1200 रुपये मिळाला.
आणि देवळाला 4360 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती.
आणि देवळाला 4360 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती.
कमीत कमी भाव 225 रुपये, जास्तीत जास्त भाव 1560 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1025 रुपये मिळाला.
कमीत कमी भाव 225 रुपये, जास्तीत जास्त भाव 1560 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1025 रुपये मिळाला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आजचे म्हणजे 26 नोव्हेंबरचे कांद्याचे बाजारभाव बघितलेले आहेत. तर व्हिडिओवरती चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.